लातूरमधील वृद्ध शेतकरी दाम्पत्याच्या मुद्द्यावरून विरोधकांचा विधानसभेत स्थगन प्रस्ताव सादर करण्यात आला. आंतरमशागतीसाठी पैसे नसल्यानं 73 वर्षीय वृद्ध शेतकऱ्यानं स्वतःलाच अवताला जुंपलं. राज्यातील शेतकऱ्यांच्या दयनीय अवस्थेवरून विरोधक चांगलेच आक्रमक झाले. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेत स्थगन प्रस्ताव मांडला. विरोधकांच्या स्थगन प्रस्तावावर विधानसभेमध्ये उद्या सरकार उत्तर देईल.
अधिवेशन सुरू असताना Latur जिल्ह्यातला एक शेतकरी, त्याचा स्वतःला बैल घेण्याची त्याची परिस्थिती नाही, खर्च करण्याची त्याची परिस्थिती नाही, अशा वेळेला ते जोत स्वतःच्या खांद्यावर त्यांनी घेतले. अध्यक्ष महोदय, आपण पाहिलं असेल. आणि त्याची 70 वर्षाची पत्नी डोळ्यामध्ये पाणी आणून एक इभ्रतशीर, इज्जतशीर, एक महाराष्ट्राची खऱ्या अर्थानं जी इभ्रत असलेली डोक्यावर पदर घेऊन ते जोत दादा हाकते, जरा बघा, ते जोत हाकते म्हणजे नवरा बैलाच्या जागी ते जुंपला गेलाय. सरकारची जबाबदारी नाही अध्यक्ष महोदय. अधिवेशन चालू असताना आम्ही सरकारकडून जबाब मागायचा नाही, कधी मागायचा?
बैल नाही म्हणून स्वतःला जुंपून घेतो. ज्या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष महोदय आत्महत्या होत आहेत, या संदर्भामध्ये चर्चा झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. शेतकऱ्याशिवाय दुसरा कुठला प्रश्न महत्वाचा असू शकतो या सदनामध्ये? कारण महाराष्ट्र आता सर्वात जास्त शेतकऱ्यांचा आत्महत्या करणारे शेतकऱ्यांचं राज्य झालं आहे. रोज शेतकरी आत्महत्या करतोय अध्यक्ष महोदय. मी स्थगन दिला त्यामध्ये पात्र सुद्धा त्यांना करत नाही, अपात्र करून मदतीपासून वंचित ठेवला जात आहे अध्यक्ष महोदय. रोज आम्ही शेतकऱ्याला मदत होत नाही आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो म्हणून सांगून कर्जमाफी दिली जात नाही.
जाणीवपूर्वक सरकार शेतकऱ्यांच्या बाजूचे निर्णय घेत आहे, शेतकऱ्यांना मदत करत आहे, अडीअडचणी येत आहे त्याच्यातनं मार्ग काढत आहे. असं असताना आपण व्यवस्थितपणे सांगितलं, विरोधी पक्षाचा प्रस्ताव ते देऊ शकतात, दिवसभर चर्चा करण्याची आमची तयारी आहे आणि शेतकऱ्यांचं नाव घेऊन ह्या राजकारण करण्याचा दुर्दैवी प्रयत्न करतात. आम्ही देखील शेतकरी आहे, आम्हालाही शेतकऱ्यांच्या प्रश्नाची कणव आहे, जाणीव आहे.
शिवाजी महाराजांच्या विचाराच्या महाराष्ट्रामध्ये समजा 70 वर्षाचे आमचे शेतकरी बैल नाही त्याच्याजवळ शेती करायची आहे, शेतीचा हंगाम सुरू झालेला आहे आणि आमची माय माऊली आपल्याच नवऱ्याला त्या ठिकाणी नांगराला जोतून शेती करत असेल तर हे कशाची शेतकऱ्यांची सरकार आहे?
पण शेतकऱ्याला जर बैलासोबत जुंपलं असेल तर हे नक्कीच माझ्यासारख्या शेतकरी कुटुंबातून आलेल्या व्यक्तीला वेदनादायी आहे. हा प्रसंग का ओढवला, याच्या मागं काय कारण आहे हे शोधलं पाहिजे.